जनसेवा विकास समितीचे संस्थापक किशोर गंगाराम आवारे वयवर्ष 50 यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केला. या प्राणघातक हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी सोमाटणे येथील पवना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. भरदिवसा झालेल्या या हल्ल्यामुळे तळेगाव शहर हादरून गेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार किशोर आवारे शुक्रवार दिनांक 12 रोजी दुपारी 1:30च्या सुमारास तळेगाव नगरपालिकेतून बाहेर पडले. मात्र मुख्य प्रवेशद्वाराच्या आवारात त्यांच्यावर 3 ते 4 जणांच्या टोळक्याने गोळीबार करत कोयत्याने हल्ला केला. या प्राणघातक हल्ल्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना सोमाटणे फाटा येथील पवना रुग्णालयात तत्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येने त्यांचा चाहता वर्ग एकवटला होता. किशोर आवारे यांच्या मृत्यूची वार्ता समजताच उपस्थितांनी मोठा आक्रोश केला. शवविच्छेदनासाठी किशोर आवारे यांचा मृतदेह पिंपरी चिंचवड येथील शासकीय YCM रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. मागील काही काळापासून सोमाटणे येथील अनधिकृत टोल नाक्याप्रश्नी आवारे यांनी मोठे जनआंदोलन छेडले होते. टोल नाका कायमचा बंद करण्यासाठी त्यांनी बेमुदत उपोषणही केले होते. याची दखल राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी घेतली. यावेळी आंदोलनकर्त्यांना टोलचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. नंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. किशोर आवारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तळेगाव शहरात निषेध केला जात आहे.
आज किशोर आवारे हे नगरपालिकेमध्ये मीटिंगसाठी आलेले होते. मीटिंग संपवून ते बाहेर जात असताना साधारण दुपारी 1:45च्या सुमारास जे नगरपालिकेची इमारत आहे त्याच्या गेटच्या मध्ये त्यांच्यावर अज्ञात 6 लोकांनी हल्ला केला. त्याच्यामध्ये त्यांच्यावर पिस्टलनी फायरिंग झालं आणि कोयत्याने डोक्यामध्ये वार झालेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांना उपचारासाठी पवना हॉस्पिटल नेले असता तिथे डॉक्टरांनी ते तपासून मयत झाल्याचे घोषित केलेले आहे.
सर, किती हल्लेखोर होते किंवा याबाबत?
प्रत्यक्षदर्शी जे साक्षीदार आहेत त्यांनी आतापर्यंत 6 हल्लेखोर असल्याचे आपल्याला सांगितले.
सर, यासाठी
क्राईम ब्रँचची 4 पथकं आपण रवाना केली आहेत.
सर, किती फायरिंग वगैरे झालं होतं?
एक्झॅक्ट आता अजून कळलं नाही. बॉडी PM साठी पाठवलेली आहे.